अरे इतका कडक उन्हाळा, त्याची गाडी बंद पडली गरम होऊन. ढकल ना.
हा ढकलतो की काय, कुठनं कसा घाम गळतो तेच कळा नाही.
अरे माझ्या बी नुसत्या घामाच्या धाराच लागल्यात.
अरे एक सुद्धा झाड गावा नाही रस्त्याला.
सावलीत थांबाव तर झाड दिसाना कुठं. ओय, ते बघ ते बघ ते बघ झाड दिसले. चल झाड आलं झाड आलं, चला चला सावलीत थांबू थोडा वेळ जरा. मरणाचं ऊन ही काय कराव.
बरं झालं झाड दिसलं, आता आपण जाऊन झाडाखाली बसूया.
अरे मी तर निवांत झोपणार आहे आता. चला बाबा पटकन.
अरे वा वा, किती भारी सावली आहे.
अरे इकडे की कोण गाडी ढकलायचं, मी ढकलू का? हा? वा वा काय गार सावली रे. मी तर आता झोपणारच.
मी पण झोपणार.
गाडी एका बाजूला लावून देऊ आणून.
निबार देऊ आणून. अरे गाडी ढकलू ढकलू कंबार दुखायला लागलं.
ये ये बस इथं निवांत आता, गार सावली.
आता मस्तपैकी तापून ताणूनच देऊ.
ए ए उठा, काय बसले इथं खुशाल रेलून बसला निवांत, काय वाटतं का नाही तुम्हाला मनाला?
अरे कोण खवळतंय रे आपल्याला? इकडं तर कोणच नाही.
इकडं पण कोण नाही.
मग खवळतोय कोण आपल्याला? जाऊ दे, आपल्याला नाही दुसऱ्याला खवळत असेल. झोप निवांत.
ए तुम्हाला एकदा सांगितलेलं कळतं का नाही? उठा इथून, खुशाल निवांत रेलून बसलात.
अरे हे आपल्यालाच खवळतंय शंभर टक्के. अरे कोण खवळतंय ते बी कळना आपल्याला. अरे कोण आहे बाबा, समोर तरी ये.
अरे मी झाड बोलतोय, झाड, ज्याला तुम्ही रेलून बसलात ना ते झाड बोलतोय.
हा झाड कस काय बोलू शकत?
हा झाडच बोलतोय बेटा. हो, कधी तुम्ही एक तरी झाड लावलं का आयुष्यात? हा
नाही.
झाडाला कधी पाणी घातलंय का?
नाही.
झाडाची कधी काळजी घेतली का?
नाही.
आणि खुशाल येऊन रेलून बसला इथं. हा लाज वाटत नाही का तुम्हाला? उन्हाळा आला की तुम्हाला माझं महत्व कळतं ना. इतर वेळी इतर वेळी तर तुम्ही जेसीबी लावलं मला उपटून टाकता, मशनीने कापता, आणि या सगळ्या काळ्या डांबरी रस्त्याच्या कडं ना माझं सगळं अस्तित्व तुम्ही संपून टाकलं. आणि आता तुम्हाला उन्हाळ्यामध्ये माझी आठवण व्हायला लागली का? पाटकन उठायचं इथून, चालतं व्हायचं, नाही तर मी तुमच्या अंगावर पडन आणि तुमचा जीव घेईन.
हा नको नको नको, असं नको करू, तुझ्या समोर हात जोडतो, प्लीज असं नको करू.
अरे नको असं करू, तुझ्या पाया पडतो.
स्वार्थी मानवा, मी तुम्हाला जगवण्यासाठी ऑक्सिजन देतो. या ऑक्सिजनची किंमत तुम्ही कोरोना कालावधीमध्ये चांगली जाणली आहे. एका एका ऑक्सिजनच्या टाकीसाठी तुम्ही हजारो रुपये दिलेले आहेत. शिवाय ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे तुम्ही आपल्या घरातल्या जवळच्या माणसांना गमावलेलं आहे. तरीसुद्धा तुमचं हे वागणं बदललेलं नाही. आजही तुम्ही झाडं तोडण्याचं काम चालूच ठेवता. एक झाडसुद्धा लावत नाही तुम्ही साधं. आणि ज्याने झाड लावलं नाही त्याला झाडाच्या सावलीत बसण्याचा काही अधिकार नाही. उठा, चालते व्हा इथून, नाहीतर मी मोडणार आणि तुमच्या अंगावर पडणार आणि तुमचा जीव घेणार. उठा लवकर.
नाही नाही, असं नको करू, थोड्या वेळ बसू दे आम्हाला, आराम करू दे.
उन्हाळ्यामध्ये ऊन लागलं, उन्हाचे चटके बसले की तुम्हाला झाड आठवतं. गाडी गरम झाली की तुम्हाला वाटतं चला गाड्या सावली पाहिजे, गाडी लावली पाहिजे. गाडीला जपता, स्वतःला जपता, पण तुमचा जीव जो राखतो त्या झाडाला म्हणजेच मला कधी जपलाय का रे तुम्ही? हा, आणि खुशाल माझ्या सावलीला येऊन बसलाय. उठा इथून, नाहीतर मी मोडणार आणि तुमच्या अंगावर पडणार. सांगितलेलं कळत नाही का तुम्हाला?
उठतो उठतो, थांब.
आम्ही तुम्हाला सावली देतो, फळ देतो, फुले देतो. एवढंच नाही तर आमच्या फांद्या वाळल्यानंतर तुम्ही आम्हाला जाळता आणि सरपण म्हणून आमचा वापर करता. एवढं असून सुद्धा तुम्ही आमच्याशी असं वागता.
सॉरी सॉरी सॉरी, चुकलं आमचं, माफ कर आम्हाला. खरंच चुकलं आमचं. तू तर आमचा खरा मित्र आहेस. आजपासून आम्ही तुझ्यावर शस्त्र चालवणार नाही. तू आमचा खरा मित्र आहेस, आम्ही तुझी काळजी घेऊ. आता एवढा उन्हाळा जाऊ दे, मग आम्ही पावसाळ्यात नक्की झाडे लावू. मित्रांनो, उन्हाळ्यातच आपल्याला झाडांची किंमत कळते. झाडे हे आपले मित्र आहेत. आपण झाडांची जोपासना केलीच पाहिजे. विकासाच्या नावाखाली झाडे तोडू नका, झाडे लावा, झाडे जगवा. आपण निसर्गाची काळजी घेतली तर निसर्ग आपली काळजी घेईल, हे मात्र नक्की. पटलं ना तुम्हाला?
पटलं ना तुम्हाला?
झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे जगवा.
येत्या पावसाळ्यात मी तर झाड लावणार, तुम्ही लावणार ना? धन्यवाद.